जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था निवडणुकीत कर्मचारी विकास आघाडीचा एकतर्फी विजय. निकाल जाहीर होताच कर्मचारी विकास पॅनलच्या उमेदवारांनी गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी केली. सोलापूर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची सहकारी पतसंस्था क्रमांक 2 मर्यादित या संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत सलग चौथ्यांदा सत्ताधारी कर्मचारी विकास आघाडीला स्पष्ट बहुमत मिळाले. त्यांचे सर्व 15 उमेदवार निवडून आले. विरोधी सर्वच उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली. 30 नोव्हेंबर रोजी पंचायत समिती उत्तर सोलापूर येथे मतदान झाले. एकूण 263 पैकी 224 मतदारांनी हक्क बजावला. सायंकाळी मतमोजणीही करण्यात आली. निवडणूक अधिकारी विजय वडेट्टीकर हे होते. विजयी 15 उमेदवार सर्वसाधारण मतदारसंघ गिरीश जाधव, सुधाकर माने देशमुख, श्रीकांत धोत्रे, श्रीकृष्ण घंटे, शशिकांत साळुंखे, यादव मोहन, अंकुश कोळेकर, दिनेश बनसोडे, समीर शेख, भीमाशंकर वाले. भटक्या विमुक्त मतदारसंघातून रणजित घोडके, ओबीसी मतदारसंघातून शिवाजी कांबळे, महिला मतदारसंघातून राणी सुतार, संगीता हंडे विजयी झाल्या, तर प्रदीप सकट हे बिनविरोध निवडून आले.